जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या 5 फेब्रुवारीऐवजी 7 फेब्रुवारी रोजी होणार मतदान, तर 9 फेब्रुवारी होणार मतमोजणी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाने राज्यात 3 दिवसाचा दुखवटा जाहीर करण्यात आला असल्याने राज्यातील 12 जिल्हा परिषदा व त्याअंतर्गत असलेल्या 125 पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीची उर्वरित टप्प्यामध्ये बदल करण्यात आला असून 5 फेब्रुवारीऐवजी 7 फेब्रुवारी रोजी मतदान होणार, तर 9 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होईल. माननीय सर्वोच्च न्यायालयाने या निवडणुकीसाठी 31 जानेवारी 2026च्या पुढे फक्त 2 आठवड्याची मुदतवाढ दिली आहे. परंतु उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे 28 जानेवारी 2026 रोजी अपघाती निधनामुळे राज्य शासनाने राज्यात 28 ते 30 जानेवारीपर्यंत दुखवटा जाहीर केला आहे. या कालावधीचा विचार करून जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या कार्यक्रमात उर्वरित टप्प्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यानुसार संबंधित जिल्हाधिकारी सुधारित निवडणूक कार्यक्रम 31 जानेवारी 2026 रोजी प्रसिद्ध करतील. आता 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत मतदान होईल. त्यामुळे जाहीर प्रचाराची समाप्ती 5 फेब्रुवारी रोजी रात्री 10 वाजेपर्यंत होईल. संबंधित ठिकाणी 9 फेब्रुवारी सकाळी 10 वाजता मतमोजणी सुरुवात होईल. निकाल जाहीर झाल्यानंतर संबंधित ठिकाणची आचारसंहिता संपुष्टात येईल. निवडून आलेल्या सदस्यांची नावे शासन राजपत्रात 11 फेब्रुवारीपर्यंत प्रसिद्ध केले जातील.